दौंड पोलीस ठाण्याचे नव्याने रुजू झालेले पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव यांनी कारवाईला सुरुवात केली असून दौंड शहरातील वाहतुकीला अडथळा निर्माण होत असलेली अतिक्रमणे काढण्यात आली आहेत.
दरम्यान दौंड शहरात दुकानदारांनी त्यांच्या दुकानांसमोर अतिक्रमणे केले होते, त्यामुळे मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी होऊन सर्वसामान्य नागरिक आणि वाहन चालकांना विनाकारण त्रास सहन करावा लागत होता. शहरात गेल्या अनेक वर्षांपासून बेशिस्तपणे वाहतूक सुरू होती, त्यावर कारवाई दौंड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव यांनी रस्त्यावर उतरून कारवाई केल्यामुळे नागरिकांकडून समाधान व्यक्त केले जात आहे. प्रतिनिधी Sushant Jagtap, N T V news Marathi, Daund, Pune.